मी तुमचा ब्लॉगर, मी तुमचा यूट्यूबर विक्रांत. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. मित्रांनो, आजपासून सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा बसतात. ही बघू शकता, हे आमच्या बाप्पांचं डेकोरेशन. आणि आता आम्ही सर्वजण आता हे बघा, हा लाडू, मी, देवांश आणि प्रियंका, आम्ही सर्व आता ऑल फॅमिली गणपती आणायला चाललेलो आहे. आम्ही गणपती शेतमातीचा घेतलेला आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. आम्ही त्याचं दर्शनही तुम्हाला देणार आहे. आजपासनं गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजपासनं गणेश उत्सव साजरा होतोय, तर तुम्ही स्वतःचीही काळजी घ्या, तुम्हीही पर्यावरणाची काळजी घ्या महत्त्वाचं. तर चला आपण आता let's go. Ganpati Bappa Morya. मॅडमची तयारी चालली अजून.
नमस्कार, मी प्रियंका, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आणि हे बघा वेद इकडे, तर हे हा लाडू आणि हा वेद. चला शुभेच्छा दे. बाप्पा बाप्पा हम्म किती आहे? हा गणपती बाप्पा बाप्पा मग हा. आणि बाप्पाच, आपल्या बाप्पाचा बाप्पा कुठे आहेत? बाप्पा हा इकडे इकडे इकडे. चला तर छोट छोटंसं आणि शॉर्ट असं आम्ही डेकोरेशन बाप्पाचं केलेलं आहे. हे पाहू शकता, शॉर्ट अँड सिम्पल. मित्रांनो, मी तुमचा ब्लॉगर, मी तुमचा यूट्यूबर विक्रांत. सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासनं गणेशोत्सव चा- चालू होत आहे. पर्यावरणाची काळजी घ्या मित्रांनो. प्रियंका, तू काय बोलते का?
माझ्याकडून व माझ्या सर्व फॅमिलीकडून आपल्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
पाणी लावलं ते विरघळून जाईल सगळं.
चल
गणपती बाप्पा
मोरया.
हे काय हे?
चला
या गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला आरती द्या दोघी पण, चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा
तो पाण्याचा जांभ्या करून आणला जी ती कलश इथं झाले जा.
आणते की.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
तर कोणी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दे इकडे तिने दे इकडे परत. मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
वरण कापड झाकायचं असेल की वर.
काय डायरेक्ट म्हणलेलं कलर केलं मग
गणपती बाप्पा
मोरया
याला दाखवायला का कलर केला?
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
आपल्या रानातल्या मातीत.
टिंग.
आपण जी रानातली माती करतो ना भिजवून त्याचा.
स्वामींचा देवा लागू.
तिथं माझी तिथं उरकू दे की.
तुम्ही पण ते
तू बस त्या का जागेवर.
तिथं आजी सांगा इकडे, आजी पुढे ह्या कुठल्या खांद्यावर असं उजव्या ना?
आई तुम्ही आजी पुढे.
हा हा.
हा आपण हा
का इकडे उजव्या खांद्यावर ना इकडे घ्या.
इकडे घ्यायचा असं इकडून इकडून घालायचा असा आणि असं असा खालनं घ्यायचा.
काढून द्या आजी त्यांना, काढून द्या.
मग आरती कोण करणार आहे?
हे हे
काका करणार आहे ते. हम्म
करा करा उलगडा उलगडा तुम्ही. हा ग तसं घ्या पड्यालो त्याच्या डोक्याच्या आडनं. हा
हा बरोबर आहे.
हा
तसं तसंच
हातात ना इकडून इकडून
हे काही नाही नाही.
आजी
हा
हा असं.
आधी ये.
आता नाही कटाळलं.
काय करता गाडीत बसून गेले?
कंटाळा आलाय, नाचत होतं नुसतं गाडी.
होय.
हे घाला आता.
वस्त्र घालायचं असेल की वरनं ते आणलंय का?
झोप लागली.
ते पण तसंच का? आता का गळ्यात.
गळ्यात घालायचं हारासारखं.
ही गळ्यात घालायचा हाराचा. हा.
हम्म.
पडल माग ए पोरा, पडल माग.
नाही पडत, त्यांचं दोघात चाललं.
ही बाबा नाही
माग जरा हे होत असेल.
दोन दोन माणसं
ते असं करा, माग
मी माग बाजूला ठेवू का?
थोडे.
आलं पाहिजे ना, काय सगळं खालीच लोंबकाळते या.
व्हिडिओ काढतात म्हणल्यावर तुम्ही तिघे जण तिथं बघा.
शिव कुठे गेला?
हां, ठीक, ओके.
हा, झालं.
हं.
हार खाली येऊ द्या पा पाटाच्या खाली आता हार येऊ
कलर का तसा आणलाय?
येतो येतो अरे.
द्या. गणपतीचा कलर
हं?
माती
कलर
ते मातीचं आहे, ही विसर्जन करायचं आणि तिथंच कुंडीत मातीत रोप लावायचे.
होय.
हा.
आपल्या रानातल्या मातीचा. हा ती
म्हणजे
ती जा बॅग बी आहे, नारळाच्या शेंडे असतात ना.
नाही, कायमच आपल्या बरोबर आहे. विसर्जन.
हा
तयार.
नाही म्हणून म्हणलं कलर असं का आणला.
हम्म, हम्म, हम्म. हां, तसंच तसंच.
वडा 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 वडा.
ठीक आहे, तसं गेलं तर काय असू द्या. हो हो.
धूम धूम नावा तो.
हम्म.
गप्प बस की बाई, गप्प बस की.
आपण जुनं नको आता, नवीनच म्हणलं.
नाही तर कशाला मुकुट आहे की आधीच मुकुट सारखं.
बघा हा पानाचा इडा ठेवा उजव्या बाजूला, नाही तर पुढे ठेवा.
बरं. सुपारी ठेवते का त्याच्या आत?
हं.
त्या डोळं फुलाचं छान आहे.
आयो आयो.
ते डोळं छान आहे.
तुळशीला बी लाव एक उदबत्ती.
हं. लाव रे इथं.
घेतला हो तिथलं.
आईला ठेवा, काही पाहुणं घेत्या ना आरतीच.
मोठा
हम्म.
श्री, तू दुसरा मुकुट आहे, एकच आहे.
असे आहे की आपण उदबत्ती दोन लावायला आहे का नाही?
हा हा तुळशीला पाणी घालायला ह्याला ते आहे ते. अण्णांनी स्वतःहून बामणाला विचारलं.
आता मा सांगते, मला माहिती सगळं अण्णांनी विचारण्याच्या आधी.
हा, अहो तुम्हाला बी माहिती ना, आईला बी माहिती, पण ती अण्णांनी विचारलं ना कल्पना काढायसाठी.
वार
आपल्याला ऐकतच नाही ते आपण.
खिडकी बंद करते म्हणजे पंख्या त्या
घेऊ द्या.
आरती घेऊ दे, पाहुणं कटाळल्या ते.
धूम धूम नावा धूम. इधर की.
असलाच बंगला काढणार आहे तुझी पोरं, काय काळजी करू नको. पुढची पुढं नाही, जवळच दिवस आले तयार बाबा, नको तो काय काळजी करू.
अयो,
आय पडशील की.
त्याला काय नाही, तसं पण आहे.
इकडे ये.
काय असतो मग मला माहित नव्हतं.
ए श्री, श्री, हो इकडे ये.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना
जय देव जय देव.
रचना खचित बरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जटा.
कचित बरा तुझ गौरी कुमरा, ओटी कुमकुम केशरा, हिरे देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरखंड वक्रतुंड त्रिनेत्रा, दास रामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
वक्रतुंड त्रिनयना वावे निर्भावी रक्षावी सुरवर वंदन.
जय देव जय देव जय मूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय.
जय देव जय देव.
दुर्गे दुर्गड भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुण विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी.
हरी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी तारक संजीवनी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय त्रिभुवनी देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देव जय देव जय देव महिषासुरमर्दिनी दे तारक संजीवनी. जय देव जय देव.
जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निताशा, क्लेशापासून सोडवी तोडी भोपाशा, अंबे तू वाचून कोण सुविलाशा, नरहरी लिंगाला पद पंकजलेशा.
प्रसन्न प्रसन्न होसी आशा, देशापासून सोडी सोडी बापाशा, अंबे तू असून कोण पुरे आशा, नरहिंद लिंगाला कमलेशा.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
दे तारक संजीवनी. जय देव जय देव
जय देवी जय. लवलवती विक्राळ. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
देव जय देव जय शंकर स्वामी शंकर दुर्गा गौरा. जय देव जय देव
जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण चितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देवी जय देवी जय शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव महेश स्वामी शंकरा भावार्ती ओवाळ तू स्वर गौरा. जय देव जय देव.
जय देव जय. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल जे उठले, ते तो असुरपणे प्रसन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
वंदन केले
जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू जय देव जय.
जय देव जय देव जय श्री शंकर व स्वामी शंकरा, आरतवात भावार्ती ओवात तो दुर् गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी.
कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासांतरी.
देव जय देव जय श्री शंकर व स्वामी शंकरा, आरती ओवाळतो भावार्थी ओवाळतो गौरा. जय देव जय देव.
त्रिगुणात्मक त्रिमूर्ती
दत्त हजाना, त्रिगुणे अवतार त्रिलोक्य राणा, ते नित्य नित्य अनुमाना.
सुरवर मुनिजन योगी समाधी ध्यान.
जय देव जय देव जय श्री शंकर स्वामी दत्ता, आरती ओवाळतो भावार्थी ओवाळतो तुझ गमता. जय देव जय देव.
अभ्यंतरे अभ्यंतरे तू एक दत्त,
अभ्यास कैसे मात,
पराही परतली तेथे कैचा येत, जन्ममरणाचा पुरलासे अंत.
चिंता. जय देव जय देव.
दत्त येऊन
उभा टाकला,
सष्टांगे प्रणिपात केला,
असं सुनून आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जय देव
जय देव जय श्री शंकर स्वामी दत्ता, आरती ओवाळतो भावार्थी ओवाळतो गौरा. जय देव जय देव. तैसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, नीतीपणाची झाली बोळवण, दत्त ध्यान.
जय देव ताव
जय देव जय श्री स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळो भावार्थी ओ देऊन टाकले ता. जय देव जय देव.
युगे अठ्ठावीस वामांगी रुक्माई दिसे देव शोभा, पुंडलिकाच्या भेटी चरणी वाहे भीमा उद्धारी जेगा.
वीस विटेवरी उभा, प्रभू आले गा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव. पायन पायन रूप तुझे प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे नाही तमेव तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव धर्मं तमेव
तमेव विद्या तमेव सर्वं मम देव देव. अयन वाचा मनसेन्द्रिया बुद्धात्मतां प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं
गोपिका वल्लभं जानकी नायकं. रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.